Audio Jungle.
नमस्ते, सत श्री अकाल आणि अस्सलाम वालेकुम. मी तुमचा मित्र Badsha Riyaz Patil तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आणखी एका नवीन न्यूज रिपोर्टमध्ये. तर यावर्षी जे आहे पावसाची परिस्थिती कशी आहे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे, पूर्ण देशाला माहिती आहे. आणि पाऊस नसल्यामुळं जे आहे या वर्षीच्या सर्व पिकांवर खूप मोठे जे आहे आपल्याला जे आहे त्याचे सावट बघायला भेटत आहे, त्याचं जे विपरीत परिणाम बघायला भेटत आहे. आणि पाऊस नसल्यामुळे सर्वात जास्त विपरीत परिणाम जे आहे हे आपल्या सोलापूरातील ऊसाच्या शेतकऱ्यांवर सर्वात जास्त परिणाम झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता ऊस जे आहे खूपच लहान जे ऊस या ठिकाणी आपल्याला बघायला भेटत आहे. वाडा सुद्धा जे या ऊसाचं जे सुकायला आलेला आहे, कारण पाऊस नसल्यामुळं जास्त करून जे पावसामुळं जे आहे ऊसाचं जे आहे पीक चांगल्या प्रकारे राहतो. जोपर्यंत जे आहे आपली आपल्या ऊसाच्या फॅक्टरीचे जोपर्यंत जे टोळी येते तोपर्यंत जे ऊस हराभरा राहतो, चांगला राहतो, त्याचं वजन चढतो. परंतु यावर्षी पाऊस नसल्यामुळं ऊसाची परिस्थिती जी आहे खूप खराब झालेली आहे. आणि त्यासोबतच जे आहे ऊसाची परिस्थिती खराब तर झालीच होती निसर्गामुळे, परंतु त्यासोबतच जे आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता केवढं लहान ऊस आहे बघा. पाऊस नसल्यामुळं, पाणी नसल्यामुळं ऊसाची परिस्थिती आणि ऊस शेतकऱ्यांची परिस्थिती खूप खराब झालेली आहे. आणि गेल्या दोन तीन महिन्यापासून जे आहे आपल्या लिंबीचिंचोळी गावातील व तसेच आसपासच्या सर्व गावातील शेतकरी जे आहे आपल्या फॅक्टरीच्या जे आहे सर्व टोळ्यांचे जे आहे या ठिकाणी वाट पाहतात की कधी टोळ्या येतील, कधी फॅक्टरीचे जे आहे लोक येतील आणि आमचा ऊस घेऊन जातील, याचं जे यांना खूप दिवसापासून इंतजार आहे. परंतु या ठिकाणी जे तुम्ही बघू शकता एवढे महिने जे वाट पाहून सुद्धा जे टोळी आलेली नाही आहे. आणि शेवटी जे आहे शेतकरी या ठिकाणी मालकी तोड करून जे आहे आपलं ऊस जे आहे फॅक्टरीला पाठवत आहेत. या ठिकाणी गोविंदे साहेब आहेत ज्यांचं हे शेत आहे, त्यांचं जे आहे चार एकर ऊस होतं या ठिकाणी, दोन एकर जे आहे तिथं वरच्या फडात होतं आणि दोन एकर जे या ठिकाणी. गोविंदे सर, कसं राहिलं तुमचं पूर्ण या ऊसाबद्दल काय म्हणायचं तुम्हाला, परिस्थिती कशी झाली आहे?
ए लई परिस्थिती बेकार झाला हो.
हां,
काय पा पाचशे पगार देऊ ना सगळ्याला, आता दहा माणसं आहे, काय प पगार होता इथं, काय परवडतं इथं?
काय परवडत नाही. चार एकर मध्ये किती टन होईल तुमचं ऊस असं वाटतं तुम्हाला
काय चार एकरमध्ये तीस पस्तीस टन होत नाही इथं पाऊस नसल्यामुळे.
पाऊस नसल्यामुळं? पाऊस असलं असतं तर किती झालं असतं
ए बे लई जास्त प आता शंभर टन झाला होतं चार एकरमध्ये, दोनशे टन झाला की आता पंचवीस पंचवीस सुद्धा झालं नाही इथं.
चार एकर मध्ये? बरोबर आहे की एका एकर मध्ये पंचवीस पण पडलं नाही.
हां, पडलं नाही, पंधरा पंधरा झाला आता.
दहा एक दहा टन एकरी दहा एकर एकरी दहा एकरी दहा टन पडल्यासारखं पडलं मग तुम्हाला, मग काय परवडतंय?
हा दहा बरोबर आहे. मग आता पाचशे पगार पिऊन आम्हाला काय भेटणार आहे?
बरोबर आहे की.
हा, टोळी लोक किती मागले तर बे ते क- चिटबाईला सांगून सांगून कंटाळून गेलाय.
आणि ट- टोळी हा पाठवतच नाहीत.
ते काटत नाही, पैसे खाताय, पैसे खाल्यावर सुद्धा पाठत नाही.
हा पाच पाचशे रुपये घेऊन जाते जाताना.
पाच पाचशे सोडा, हजार दोन हजार घेतात ते.
हा तरी पाठवत नाही टोळी.
हा, तरी पाठवत नाही. माणसा बघून बघून काम करताय.
हा म्हणजे मोठी लोक असले तर त्यांच्याकडे पाठवायचं, छोट्या शेतकऱ्यांकडे पाठवायचं नाही.
हा, त्याच्याकरता आता तो आहे, गरीब लोकांकडे कोणी येत नाही.
गरीब लोकांचं कोण बघत नाही.
हा, बघत नाही. असा बेकार लोक आहे.
कारखाने एवढे आहेत सोलापूरमध्ये, पण दहा पंधरा कारखाने असल्यावर पण काय फायदा नाही.
का असून फायदा आहे नाही? काका नसून काय फायदा आहे? टोळीवाला नाही म्हणलं तर
टोळीच नसली तर मग काय करणार आपण, बरोबर आहे की.
आपण काय करणार? म्हणजे आता काय चालला की पाचशे पगार देऊन.
तर बघा पाचशे पगार देऊन या ठिकाणी जे चालू आहे. आणि हे फक्त या एका ठिकाणीच नाही आहे, गावातील नाही नाही म्हणलं तरी खूप साऱ्या शेतकऱ्यांनी जे या ठिकाणी मालकी तोडीवरून जे आहे आपलं ऊस जे आहे फॅक्टरीपर्यंत पो- प- पोहोचवलेलं आहे. आपल्या अ, या पूर्ण टोळीचे जे लोक आहेत त्यांच्यासोबत आपण एकदा बोलूया. तर माळी सर, तुम्हाला कसं म्हणायचं, म्हणजे तुम्ही आतापर्यंत कोणाकोणाकडे मालकी तोड केलं?
मालकी तोड ते पटेल म्हणून आहे तर त्यांनी पण तोडून घातले स्वतः.
हा हा
आणि मग हे गोविंदे ह्यांनी पण तोडून घालू लागले तर ते कारखान्याचं टोळी करून तोडलं त्यांनी.
हणम शेट्टे त्यांचं कसं गेलं ते कारखान्याचं होतं का ते? हा हा तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी खूप हा किरण त्यांचं तोडले.
किराणाचं तोडलं की
किरण म्हणून आहे, त्यांचा मालकी तोड केलं.
हा नाही नाही म्हणलं तरी आ-
ते मालकी तोडल्यावर फायदा काय होता रे बाबा त्याचा?
एक आता एक तीन चार प्लाट मालकी तोड चालत.
आणि म्हणजे तुमच्या हिशोबाने शंभर टक्के पैकी एक पंच्याहत्तर टक्के मालकी तोडच व्हायली यावर्षी, पंचवीस टक्के फक्त फॅक्टरी करून आलाय,
हा, मग
हा, टोळ्या कमी असल्यामुळे.
टोळ्या कमी असल्यामुळं. तर ह्याच्याकडे जे आहे थोडं सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. त्यासोबत जे आहे अं, त्यासोबत जे आहे आपल्या फॅक्टरीजच्या मालकांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे की बाबा लहान जे शेतकरी आहेत त्यांनी काय करायला पाहिजे.
तुम्ही काय करणार?
हा बरोबर आहे की लहान शेतकरी त्यांनी काय करायला पाहिजे.
ते मोठे मोठ्या गांड बघून जातात तिथं.
हा बरोबर आहे की. तर खूपच जास्त जे या ठिकाणी त्रस्त झालेले आहेत आणि यांचं फ्रस्ट्रेशन जे आपल्याला कळत आहे त्यांच्या बोलण्यावरून की बाबा त्यांनी किती त्रासलेले आहेत, त्यांना दुःख होतंय, कारण भरपूर मेहनत करून या ठिकाणी जे ऊस आणण्यात येते आणि ऊस आणणं हे सोपं नाही आहे. लोकांना काय वाटतंय दोन चार वेळा पाणी दिलं तर ऊस येऊन जाते, तसं नाही आहे. ऊस आणण्यासाठी खूप मेहनत लागते आणि ऊस तोडण्यासाठी पण खूप मेहनत लागते. ऊस तोडी हे काम पण सोपं नाही आहे. तर आपण जे या ऊस तोडी करणाऱ्या लोकांना सुद्धा सपोर्ट केला पाहिजे. टोळ्या का तयार होत नाही त्याच्या मागचं मोठं कारण म्हणजे हेच आहे की पैसा पगार वेळेवर भेटत नाही त्या लोकांना, म्हणून ज्या टोळ्या कमी व्हायलेत. हा आणि ऊस बारीक असल्यामुळे पगार पण परवडत नाही. तर या ठिकाणी जे सरकारने सुद्धा काहीतरी पाऊल उचलायला पाहिजे. जे ऊस हा ऊस तोडणीवाल्यांचे जे लोक आहेत त्यांचे जे पगार वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्यांच्या सुरक्षिततेचं काम केलं पाहिजे, त्यांच्या हेल्थ रिलेटेड काम केलं पाहिजे, त्यांच्या इन्शुरन्सचं काम केलं पाहिजे. तेव्हा जाऊन जे आपल्या सोलापुरातील, आपल्या महाराष्ट्रातील, आपल्या देशातील जे ऊस शेतकऱ्यांचं व त्यासोबतच ऊस तोडणाऱ्यांचं जे आहे भविष्य सुधरेल.
हे शेतकऱ्यांचा हालत काय आहे विचारा की.
शेतकऱ्यांचं हालत लय खराब आहे.
हा, मग
लय म्हणजे लय खराब आहे. तर या ठिकाणी आपण बघितलो कसली परिस्थिती झालेली आहे. तर तुम्ही पण जे आहे लक्षात ठेवा, तुमच्या घरी जे साखर येते ती एवढं सोपं नाही आहे साखर येणं. तुम्ही फक्त दुकानात जाऊन साखर आणता, परंतु ती साखर तुमच्या साखर तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी कितीतरी लोकांचं रक्त घाम जे आहे त्यामध्ये मिसळलेलं असतं, किती लोकांचं जे जीव त्याच्यामध्ये गेलेलं असतं, याच्याकडे तुम्ही लक्ष द्या.
करायला किती वेळ लागतं?
तर जर तुम्हाला ही न्यूज रिपोर्ट आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरी पोहोचेल तर लोकांना कळेल की बाबा शेत ऊस तोडणाऱ्यांची परिस्थिती कसली आहे, ऊस शेतकऱ्यांची परिस्थिती कसली आहे आणि सरकार या लोकांसाठी काय पण करत नाही हे तुम्हाला कळून जाईल. तर जर तुम्हाला ही न्यूज रिपोर्ट आवडली असेल तर याला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये आपले ओपिनियन कळवा आणि जाण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत अलविदा, भेटूया पुन्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.